गुरु शिष्य जयंती महोत्सव 2024 समिती सातपूरच्या वतीने दिनांक 11 एप्रिल रोजी गुरु शिष्य जयंती महोत्सव सातपूरच्या अशोकनगर जाणता राजा मैदान येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरम्यान या कार्यक्रमाला माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. दरम्यान या कार्यक्रमाची सुरुवात गाथा महापुरुषांची संयोजक अमोल पाळेकर यांच्या वतीने करण्यात आली. तसेच यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर विविध गाणे, त्यांचे विचार साकारण्यात आले. दरम्यान या प्रसंगी समिती उत्सव अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट वसुदादा कराड, उपाध्यक्ष हेमलता कांडेकर, उपाध्यक्ष रवी देवरे, सरचिटणीस शिवाजी काळे, चिटणीस तुषार भंदुरे, सचिव जुनेद शेख, प्रसिद्धी प्रमुख अशोक मंडलिक यांच्यासह या कार्यक्रमाला आमदार सीमा हिरे, जिल्हा नेते प्रकाश लोंढे, डॉक्टर DL Karad, Salim मामा शेख, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, माधुरी बोलकर, देवानंद काळे, धीरज शेळके, समाधान देवरे, दिनकर कांडेकर, किशोर मुंदडा, काळू काळे, समाधान जगताप, रेशमी हिरे, भगवान काकड आदींसह सामाजिक राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पोपटजी जेजूरकर, त्यांचे सर्व सहकारी या सर्वांनी मिळून आज सातपूर जन्मोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या प्रसंगी इथे उपस्थित असलेले सर्व समितीचे सन्माननीय सदस्य, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले प्रकाशजी लोंढे, सलीम मामा शेख, संपूर्ण व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या या परिसरात गेल्या अनेक वर्षापासून आपण महात्मा फुले यांची जयंती साजरी करत असतो आणि 19 वर्षापासून आपण हा उपक्रम घेत आहात. खरं तर खूप कौतुकास्पद आहे आपल्या समितीचं कार्य, कारण आपण आज इथे सर्वांना एकत्र करून एक चांगलं महानाट्याचं आयोजन केलं आणि त्यामुळे महात्मा फुले हे काय होते किंवा कोण होते हे प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांपर्यंत त्यांचं कार्य हे नाट्यरूपाने पोहोचणार आहे. आपण बघतो की बऱ्याच वेळा व्याख्यान असतील किंवा माहिती असेल ही जरी पोहोचत असली तरी त्याही पेक्षा त्यांचं कार्य हे ज्यावेळेला आपण समोर बघतो आहोत ते निश्चितच प्रत्येकापर्यंत पोहोचेल. त्यांचं कार्य हे अतुलनीय होतं. शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी एक महान क्रांती केलेली आहे आणि त्यामुळे आपण त्यांना क्रांतीज्योती, त्याचबरोबर महात्मा अशा अनेक उपाधी देतो आहोत. त्यांच्यामुळे आज आपण बघतो की महिला या सर्व क्षेत्रात अग्रेसर आहेत. ग्रामसेवकापासून ते राष्ट्रपती पदापर्यंत आज या महिला अगदी अभिमानाने कार्यरत आहेत. कुठलंही क्षेत्र नाही की जिथे त्या पोहोचलेल्या नाही आणि त्यामुळे केवळ आणि केवळ महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज हे कार्य होऊ शकलेलं आहे. या समितीचं पुन्हा एकदा मी कौतुक करते. त्यांना पुढील उपक्रमांसाठी मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद. जय श्रीराम.
मार्फत आज हा ज्योती जन्मोत्सव जो अत्यंत उत्साहात आणि आनंदात साजरा झाला, त्यासाठी सहकार्य करणारे सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आपण सर्व, या प्रसंगी जास्त काही आपल्याला अजून कार्यक्रम बघायचा आहे, परंतु मला एवढंच सांगावंसं वाटतं की आज आपल्या समाजामध्ये एका या महापुरुषांचं जे योगदान आहे ते फार मोठं आहे, ते सर्वांना आपल्याला तसं माहितीच आहे, परंतु आजच्या घडीमध्ये आपण एका गोष्टीचं लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. या दोघाही गुरु शिष्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आणि ती म्हणजे या जगामधली सर्व प्रकारची विषमता ही मानवनिर्मित आहे आणि म्हणून ती दूर करण्यासाठी मानवानीच प्रयत्न केला पाहिजे आणि हा प्रयत्नामध्ये आपण आपला खारीचा वाटा असे उत्सव साजरे करून आणि या उत्सवाद्वारे आपल्याला जे विचार मंथन होतं त्या विचारातनं या महापुरुषांचे विचार घेऊन घरी गेल्यानंतर समाजामध्ये सुद्धा मानवामध्ये असलेली सर्व प्रकारची विषमता, ती जातीची असो, धर्माची असो, पैशाची असो, स्त्री पुरुष असो, सर्व प्रकारची विषमता दूर करण्यासाठी आपापला खारीचा वाटा आपण उचलूया, तरच खऱ्या अर्थाने हा जन्मोत्सव आणि या महापुरुषांना आदरांजली दिली असं आपल्याला म्हणता येईल. आणि असा कार्यक्रम या विचारांसाठी हातभार लावत असतो, म्हणून कार्यक्रमाला उपस्थित सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते.
सर्वांना जय ज्योती, जय क्रांती. मी बाल अभिनेत्री समृद्धी रोहित सरवार म्हणजे सत्यशोधक या चित्रपटामध्ये मी बाल सावित्रीबाई फुले यांची भूमिका केलेली आहे. आज दिनांक 11 एप्रिल रोजी आपण सर्वजण इथे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरा करण्यासाठी उपस्थित आहोत. पण या वर्षीची जी जयंती आहे ती माझ्यासाठी खूप वेगळी आहे, कारण मागच्या 5 जानेवारीला हा चित्रपट रिलीज झाला आणि त्यामध्ये मी सावित्रीबाईंची भूमिका केली. हे मी माझं भाग्य समजते की आज मला या एवढ्या मोठ्या रंगमंचावर बोलण्याची संधी दिलेली आहे. सत्यशोधक हा चित्रपट संपूर्ण सगळ्यांनी बघायचं खूप गरजेचं आहे, कारण या चित्रपटामध्ये ज्योतिबांनी जे आपल्या समाजकार्य केलंय, जे आपल्या शिक्षणासाठी लढले, ते पाहणं जर आपल्याला खूप गरजेचं आहे. कारण आजच्या या पिढीमध्ये ज्योतिबांचं नाव एक साध्या पुस्तकामध्ये सुद्धा नाही. आजचे मुलं आपण त्यांना विचारलं की महात्मा ज्योतिबा फुले कोण होते, तर ते साधे 5 शब्द सुद्धा बोलू शकत नाही त्यांच्याबद्दल. की महात्मा ज्योतिबा फुले त्यांनी आपली शाळा स्थापन केली, त्यांनी मुलींसाठी शिक्षण सुरू केलं. आजच्या या पिढीमध्ये आपल्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये अजूनही तोच जातीवाद लिहिलेला आहे, अजूनही तेच उच्च नीच जाती तिथे दिलेले आहेत. तर सत्यशोधक या चित्रपटामध्ये आपण पाहतो की देवदासी नावाची एक प्रथा होती की ज्याच्यामध्ये एक वयात आलेली मुलगी जिचं देवाशी लग्न लावून दिलं जायचं, मग तिचं देवाशी लग्न लावलं दिलं की तिच्यावर खूप अत्याचार केले जायचे, तिला कायमस्वरूपी तिला मंदिरामध्येच ठेवलं जायचं. या सगळ्या प्रथा ज्योतिबांनी बंद केल्या. त्यानंतर सती प्रथा होती. सती प्रथामध्ये महिलेला तिचा नवरा मेल्यानंतर तिलाही तिच्या नवऱ्यासोबत जळावं लागायचं, ते सुद्धा बंद केलं. त्यानंतर एक केशवपन एक प्रथा होती की ज्याच्यामध्ये महिलेचा नवरा मेल्यानंतर त्या महिलेला तिचे केस काढावे लागायचे, ती प्रथा सुद्धा बंद केली. त्यावेळी सर्व न्हावी समाजाच्या लोकांना त्यांनी सेना महाराजांची शपथ घेऊन ही प्रथा बंद करायला लावली. तर एवढ्या सगळ्या क्रूर प्रथा जर आपल्या समाजामध्ये होत होत्या तर ह्या ज्यांनी बंद केल्या त्यांचंच नाव कोणाच्या लक्षात नाही आहे. तर हा चित्रपट जर आपण पाहिला, निदान आपण त्यांनी केलेले उपकार तर फेडू शकत नाही, पण त्यांनी आपल्यासाठी जे काम केले, जे कष्ट केले, जी काय तस्ती घेतली आहे त्याची आपण थोडीफार तर जाणीव ठेवूच शकतो.
छोटा कार्यक्रम होता, त्यात थोडी भर करत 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 आज एक मोठं स्वरूप आलेलं आहे. परंतु हे स्वरूप येत असताना याच्यासाठी सातपूरकरांनी इतकं भरभरून साथ दिली, प्रेम दिलं. म्हणजे जे आपण म्हणतो का ह्या कार्यक्रमासाठी का तिन्ही गोष्टीची गरज असती, श्रम, दान, काय तन मन धन. हा आपल्याला एवढं भाषण येत नाही पण ठीक आहे, तन मन धनाने. तर सातपूरकर तन मन धनाने आमच्या संघ असतात. आणि असा या कार्यक्रमाचं अध्यक्षपद भेटलं का थोडं माणूस भारून जातं का एवढा मोठा जनसमुदाय, मोठमोठे नेते, हो आधी आपल्याला तर एवढं भाषणाचा काही संबंधच नाही काही, तर सांगेल एवढं का सगळे साथ देतात म्हणून अध्यक्ष थोडा गाजतो बा असं, नाही तर त्या बोलता येणार नाही त्याला बोलायला लावशाल. तर त्यामुळं मला एकच सांगायचं आहे, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आपण तलवारीने तलवारीचं उत्तर देत होतो आणि कसे मोगल पळत होतो ते आपल्याला माहिती आहे. तसंच महात्मा फुलेंच्या काळामध्ये आपण कसं पुस्तकाचे ज्ञान घेऊन आणि कसे पळवले, हो आता नाव नाही घेत त्यांचं, पण कसे पळवले आपल्याला माहिती आहे. आणि तसंच बाबासाहेबांचे कायद्याने आणि समानतेने आता कोणाला कोणाला पळवायचं हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. फक्त एकच नारा पाहिजे त्या समानतेचा, कोणताही जातीभेद नको, कोणीही कोणता उच्च नीच हा प्रकार नको, सगळ्यांना सारखी वागणूक मिळायला पाहिजे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. एवढंच सांगतो. जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय.
गेल्या 19 वर्षापासून या सातपूर पंचक्रोशीमध्ये अंबिका स्वीट जवळ एक छोटीशी गुरु शिष्य जयंती साजरी करण्याची कल्पना आमच्या सर्व उत्सव कमिटीच्या मनात आली आणि गेल्या 19 वर्षापासून सातत्याने ही गुरु शिष्य जयंती आम्ही सातपूरमध्ये साजरी करत आहोत. ही साजरी करत असताना सातपूर पंचक्रोशीतील सामाजिक राजकीय क्षेत्रातील लोकांचं अमूल्य असं योगदान आम्हाला लाभतं, कारण कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटला तर योगदान मिळाल्याशिवाय एवढा भव्य दिव्य असा आम्ही कार्यक्रम करू शकत नाही. सर्वप्रथम ह्या कार्यक्रमासाठी सर्व मार्गदर्शक व ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं अशा अमूल्य योगदान दिलेल्या सर्व योगदानदारांचं मी उत्सव समितीतर्फे सर्वप्रथम स्वागत करतो आणि टाळ्यांच्या गजरात सगळ्यांचं स्वागत करावं असं मी आपणास विनंती करतो. मित्रांनो, कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटला तर कोणी एकट्या व्यक्ती क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी गुरु मानलं आणि ज्यांच्या नावावर, ज्यांच्या शिक्षणावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना गुरु मानलं. ही जी साखळी आहे, या गुरु शिष्याची साखळी ही कायम आपल्या देशाला आदर्श राहिलेली आहे. समता, बंधुत्व, समानता, महिला पुरुषांना समान हक्क देणं, सर्व नागरिकांना शिक्षण, या बऱ्याचशा गोष्टी या क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व माता सावित्री. आज आपण स्त्रिया जे खांद्याला खांद्या लावून साध्या नगरसेवक पासून तर ग्रामपंचायत सदस्य पासून तर राष्ट्रपतीपर्यंत ज्या स्त्रिया झाल्या आहेत, ही सर्व माता सावित्री व क्रांतिसूर्य महात्मा फुले ज्योतिबा यांची देण आहे असं मी आवर्जून उल्लेख करेल. मित्रांनो, या महापुरुषांचे उपकार तुम्हा आम्हांवर फार आहेत. आम्ही एवढंच म्हणू की हा आमचा जो संपूर्ण टीमचा प्रयत्न असतो 15 दिवसापासून, फक्त या महापुरुषांचे विचार आपल्या मुलाबाळांना, घरातील महिलांना व पुरुषांना आणि खास करून तरुणांना, जर तुम्हाला शिकायचं असेल, टिकायचं असेल तर शिक्षण निश्चित घ्यावं लागेल आणि महापुरुषांचे विचार डोक्यावर न घेता डोक्यात घ्यावे लागतील. आणि प्रत्येकाच्या घरात सकाळीच माननीय DL दादा कराड यांनी गरज या समाजाला व आजच्या नागरिकांना आहे. मित्रांनो, समाजामध्ये आजही सुद्धा भेदभाव, जातीपात हा चालत आहे. हा जर मोडून काढायचा असेल तर फुले शाहू आंबेडकर विचारांची व त्यांच्या आदर्शांची आपल्याला खास करून गरज आहे. मी एवढंच सांगेल की ह्या समितीसाठी व उपस्थित सगळ्या नागरिकांनी, ज्ञात अज्ञात सगळ्या मार्गदर्शकांनी जे काही योगदान दिलं आहे, आपली जी उपस्थिती दाखवली आहे, कारण आम्हाला खरोखर आनंद होतो की 7 वाजता शार्प माननीय भुजबळ साहेब यांनी आपली उपस्थिती दाखवून महापुरुषांचं प्रतिमा पूजन केलं. अगदी राईट टाइम त्यांना आम्ही 7चा टाइम दिला होता, त्यावेळेस साहेब.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.